ಸರ್, ಇವಾಗ ಗಣಪತಿ ಉತ್ಸವ ಈಗಾಗಲೇ ಬೆಳಗಾವಿ ಅತಿ ಅತಿ ಅದ್ಧೂರಿಯಾಗಿ ಒಂದು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ ಆಡಳಿತ ಯಾವ ರೀತಿ ಒಂದು ನಿಯಮಗಳನ್ನು ಗಣೇಶೋತ್ಸವ ಮಂಡಳಿಗಳಿಗೆ ಹಾಕ್ತಾ ಇದೆ, ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ
ಎಲ್ಲ <clears throat> ಎಲ್ಲ ಗಣೇಶ ಭಕ್ತರಿಗೆ ಗಣೇಶ ಉತ್ಸವದ ಹಾರ್ದಿಕ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು. ನಾವೇ ಇವತ್ತು ಗಣೇಶ್ ಮಹಾಮಂಡಳ ವತಿಯಿಂದ ನಾವೇ ಮಾನ್ಯೀಯ ನಮ್ಮ ಪಾಲಕ ಮಂತ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ ಭೇಟಾಗಲಿಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದು. ಒಂದೊಂದು ರೂಮರ್ಸನ್ನು ಆಗ್ತಾಯಿದ್ರು, ಬರ್ತಾಯಿದ್ರು, ಸಿಸ್ಟಮ್ ಹಚ್ಚಂಗಿಲ್ಲ ಮತ್ತು ಸಿಸ್ಟಮ್ ಹಚ್ಚಿದ್ರೆ ಸೀಸ್ ಸೀಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ, ಹಂಗಂಗೆ ಒತ್ತಡವನ್ನು ರೂಮರ್ಸ್ ಬರ್ತಾಯಿದ್ರು. ನಾವೇ ಇವತ್ತು ಮಾನ್ಯ ಪಾಲಕ ಮಂತ್ರಿ ಮತ್ತು ಕಮಿಷ್ನರು ಮತ್ತು ಡಿ ಸಿ ಅವರು ಅವರ ಅವರಿಲ್ಲಿ ಮೀಟಿಂಗ್ ಆಯಿತು. ಮೀಟಿಂಗ್ ಆಗಿದ ನಂತರ ನಾವು ಅವ್ರ ಜೊತೆ ಚರ್ಚೆನೂ ಮಾಡೀವಿ. ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ ನಂತರ ಮಾನ್ಯ ಸಚಿವರು ಮಂತ್ರಿ ಅವರು ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ಗೆ ಹೇಳ್ಯಾರು, ಲಾಸ್ಟ್ ವರ್ಷ ನೀವು ಏನು ಗಣಪತಿಯನ್ನು ನೀವು ಗಣೇಶೋತ್ಸವ ನೀವು ಮಾಡಿದ್ರಿ, ಅದೇ ಥರ ನೀವು ಗಣೇಶೋತ್ಸವ ಮಾಡಿರಿ ಅಂತ ಅವರು ಹೇಳ್ಯಾರ.
ಸರ್? ಇವಾಗ ಏನಾದರೂ ರಸ್ತೆಗಳದು ಮೆರವಣಿಗೆಗೆ ರಸ್ತೆಗಳಿಗೆ ಏನಾದರೂ ಒಂದು ಬದಲಾವಣೆಗಳು ಆಗುವಂಥ ಚಾನ್ಸಸ್ಗಳದಾವ ಅಥವಾ ಏನಾದರೂ ಮತ್ತೇನೋ ಹೊಸ ನಿಯಮಗಳನ್ನು ಏನಾದರೂ ತೊಗೊಂಬರ್ತಾ ಇದಾರೆ?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಇದು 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 ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಹಬ್ಬ ಇದೆ. ಈ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಹಬ್ಬಕ್ಕೆ ಯಾವುದೂ ಕಾರಣಕ್ಕೆ ಯಾವುದೂ ನಿಯಮವನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯನೇ ಇಲ್ಲ. ರಸ್ತೆ ಬದಲಾವಣೆ ಏನು ಸಂಬಂಧ ಬರಲ್ಲ. ಆ್ಯಸ್ it is ನಮ್ಮದು ಏನು ಮೆರವಣಿಗೆ ಮೆರವ ಮಾರ್ಗ ಇದೆ, ಅದೇ ಥರ ಮೆರವಣಿಗೆ ಮಾರ್ಗ ಒಳಗಡೆ ಮೆರವಣಿಗೆ ಆಗುತ್ತೆ.
आता गणेश उत्सव सुरू होणार आहे. त्या प्रकारे आता गणेश उत्सव मंडळ सगळ्या बंद करायला आहे. जिल्हा प्रशासनाने काय काय
सर्व गणेश भक्तांना आणि सार्वजनिक गणेश युवक मंडळांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज ह्या ठिकाणी कमिशनर असतील, आपले डी सी सर असतील, एस पी असतील, त्याच्यानंतर आपले पालकमंत्री यांच्याशी आज आपली या ठिकाणी एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये दरवर्षीप्रमाणे जसं आपण गणेशोत्सव साजरा करतो त्याच पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करावा असं त्यांनी आम्हाला सूचना दिल्या आहेत. काही रूमर्स बेळगावमध्ये प पसरवत आहेत की सिस्टम लावायचं नाही, सिस्टम लावला तर बंदी होईल हे वगैरे, असं काही नाही आहे. आता आमची बैठक झालेली आहे आणि खुद पालकमंत्र्यांनी सांगितलेलं आहे प्रशासनाला की गेल्या वर्षी जसं सिस्टम लावायची लावायची अनुमती दिली होती त्याच पद्धतीनं त्यांनी यावेळेला पण सिस्टम लावावं आणि गेल्या वेळी गेल्या वर्षी कुठल्या माध्यमातून आपण गणेशोत्सव साजरा केला त्याच माध्यमातून गणेशोत्सव साजरा करावा, करण्याची अनुमती द्यावी असं आमच्यासमोर <clears throat> मंत्र्यांनी प्रशासनाला सांगितलेला सांगितलेलं आहे आणि प्रशासन देखील सर्व आपल्या ज्या सुविधा ज्या करून द्यायच्या आहेत त्या सर्व सुविधा प्रशासन करून देत आहे. माझी विनंती तुमच्या माध्यमातून आम्ही डी सी साहेबांना पण केलेली आहे की अजून पण ज्या ठिकाणी खड्डे आहेत ते खड्डे मुजवावेत आणि रस्ते चांगले सुरळीत करून द्यावेत, हे असं त्यांच्याशी बोललेलं आहे. माझी गणेश उत्सव मंडळांना माझी एक माझं एक विनंती आहे किंवा मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही कोणत्या आपल्या ह्या सणामध्ये कोणीही आम्हाला त्रास करणार नाही, कोणीही आम्हाला व्यत्यय आणणार नाहीत आणि तुम्ही दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव साजरा करावा हीच विनंती मी करतो आहे. आणि तुम्ही दोन टॉप दोन बेस हे आम्हाला द गेल्या वर्षी आपण लावलेलं होतं, यावर्षी पण आपण लावा असं मी मा महामंडळाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो आणि ती चर्चा आपण या ठिकाणी प्रशासनाबरोबर केलेली आहे.